आम्ही खूप प्रगत झालो. होय, आम्ही खूप प्रगत झालोय, कारण आता आम्ही माणूस न बघता नोटांकडं बघून मतदान करायला लागलोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय, कारण आता आम्ही एखाद्याला नमस्कार करायचा की नाही हे त्याचे कपडे पाहून ठरवायला लागलोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय, कारण आता आम्ही सरसकट गाव जेवण न देता मोजक्याच VIP लोकांना हायफाय रिसेप्शन द्यायला लागलोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय, कारण आता आम्ही आग विझवण्याच्या भानगडीत न पडता, आग विझवण्याच्या भानगडीत न पडता होरपळलेल्या लोकांचे व्हिडिओ व्हायरल करायला लागलोय. होय, आम्ही खूप खूप प्रगत झालोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय, कारण आता आम्ही उघड उघड विरोध न करता केसाने गळा कापायला शिकलोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय, कारण आता आम्ही मायबापांना वृद्धाश्रमात पाठवायला लागलोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय, कारण आता आम्ही हृदयातल्या भावापेक्षा बाजारातल्या किमतीला अधिक महत्त्व द्यायला लागलोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय, कारण आता आम्ही माणसात राहण्यापेक्षा मुनाफ्यात राहायला शिकलोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय. होय, आम्ही खूप प्रगत झालोय.